कर्ज नुसतं नाव ऐकलं तरी अनेकांना टेन्शन येतं, नाही का? पण खरंच प्रत्येक कर्ज हे शत्रूसारखं वाईटच असतं की काही कर्ज आपल्या मित्रासारखं मदत पण करू शकतात? चला, आजच्या या विश्लेषणात आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. हो ना, कर्ज म्हटलं की डोळ्यासमोर काय येतं? ई एम I, व्याज आणि सततचं एक ओझं. आणि तसं वाटणं अगदी स्वाभाविक आहे. पण थांबा, या चित्राला एक दुसरी खूप इंटरेस्टिंग बाजूसुद्धा आहे. आणि हाच तो महत्त्वाचा प्रश्न आहे. सगळी कर्ज एकाच मापात मोजता येत नाहीत. खरं तर काही कर्ज आपल्या आर्थिक प्रगतीसाठी चक्क शिडीचं काम करू शकतात. चला तर मग आज हा फरक एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. म्हणजे बघा, कर्जाचे ना दोन वेगळे वेगळे चेहरे असतात, एक चांगला आणि एक वाईट. आणि आपण कर्ज कशासाठी घेतोय या उद्देशावरच सगळं अवलंबून असतं. तोच उद्देश ठरवतो की ते कर्ज आपल्याला पुढे नेणार आहे की खड्ड्यात घालणार आहे. फरक अगदी सरळ आहे. चांगलं कर्ज म्हणजे असं कर्ज जे आपली संपत्ती वाढवतं आणि ह्याच्या अगदी उलट वाईट कर्ज म्हणजे ते जे आपली संपत्ती कमी करतं. सोपं आहे ना? चला तर मग सगळ्यात आधी बोलूया चांगल्या कर्जाबद्दल. खरं सांगायचं तर याला कर्ज म्हणण्यापेक्षा गुंतवणूक म्हणणंच जास्त बरोबर ठरेल, कारण हे भविष्यासाठी उचललेलं एक स्मार्ट पाऊल असतं. मग चांगलं कर्ज म्हणजे नेमकं काय? तर असं कर्ज जे घेण्यासाठी वापरलं जातं ज्या वस्तूची किंवा मालमत्तेची किंमत भविष्यात वाढणार आहे किंवा ज्यामुळे आपलं उत्पन्न म्हणजे आपली कमाई वाढणार आहे. आता उदाहरणं बघितली की लगेच लक्षात येईल. पहिलं म्हणजे होम लोन. आपण घर घेण्यासाठी कर्ज घेतो. घराची किंमत कालांतराने वाढते, म्हणजे आपली संपत्ती वाढते. दुसरं म्हणजे एज्युकेशन लोन. शिक्षणामुळे आपलं ज्ञान आणि कौशल्य वाढतं, ज्यामुळे चांगली नोकरी लागते आणि आपली कमाई वाढते. म्हणजे दोन्ही कर्ज भविष्यात फायदाच करून देतात. आता वळूया नाण्याच्या दुसऱ्या बाजूकडे. वाईट कर्ज. हे नावच सांगतं की हे एका सापळ्यासारखं आहे. अनेकदा आपण अशा गोष्टींसाठी कर्ज घेतो ज्यांची किंमत वापरल्या वापरल्या कमी व्हायला लागते. सोप्या भाषेत सांगायचं तर वाईट कर्ज म्हणजे अशा वस्तूंसाठी किंवा अनुभवांसाठी घेतलेले पैसे ज्यांची किंमत लगेच कमी होते आणि ज्यातून भविष्यात आपल्याला एक रुपयाचंही उत्पन्न मिळत नाही. उदाहरणार्थ, मोठ्या थाटामाटात लग्न करण्यासाठी घेतलेला पर्सनल लोन किंवा तो नवीन महागडा मोबाईल ई एम आयवर घेणं. ह्या गोष्टींमुळे आनंद नक्की मिळतो, पण ज्या क्षणी तुम्ही तो मोबाईलचा बॉक्स उघडता त्याची किंमत कमी व्हायला सुरुवात होते. पण कर्जाचा हप्ता आणि व्याज ते मात्र कमी होत नाही. यावर एक मस्त वाक्य आहे. लग्नात शोभेसाठी फटाके वाजवायला कर्ज घेणं म्हणजे काय, तर स्वतःच्या आर्थिक भविष्याला आग लावण्यासारखंच आहे. क्षणभराच्या मजेसाठी भविष्यात मोठं आर्थिक संकट ओढवून घेणं.
आणि एक गोष्ट लक्षात घ्या, या कर्जांवर व्याजदर खूप जास्त असतात. का? कारण पर्सनल लोन किंवा क्रेडिट कार्डसाठी बँकेकडे कोणतीही मालमत्ता गहाण नसते. त्यामुळे बँकेची रिस्क जास्त असते, म्हणून ते व्याजही जास्त लावतात. हे व्याजदर अक्षरशः आपला खिसा कापतात. मग आता प्रश्न हा आहे की पुढच्या वेळी कर्ज घेताना योग्य निर्णय कसा घ्यायचा? आपलं कर्ज चांगलं आहे की वाईट हे कसं ओळखायचं? यासाठी एक अगदी सोपी पद्धत आहे. कर्ज घेण्यापूर्वी स्वतःला फक्त तीन प्रश्न विचारायचे. पहिला, ह्या कर्जामुळे माझी मालमत्ता वाढणार आहे का? दुसरा, यामुळे माझं उत्पन्न वाढणार आहे का? आणि तिसरा, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, ही माझी खरी गरज आहे की फक्त एक इच्छा?
या तीन प्रश्नांची प्रामाणिक उत्तरं तुम्हाला योग्य निर्णय घ्यायला नक्कीच मदत करतील. म्हणून पुढच्या वेळेस कोणताही निर्णय घेण्याआधी हा विचार नक्की करा की हे कर्ज आपली संपत्ती वाढवणार आहे की कमी करणार आहे. कारण लक्षात ठेवा, कर्ज मित्र बनवायचं की शत्रू ही निवड पूर्णपणे आपल्याच हातात असते.